नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तेवढंच मला प्रोत्साहन आपल्याकडून मिळेल. तर आपण पाहू शकतो की आज आपण प्री मार्केट ॲक्शन पाहणार आहोत. Here is the trade setup for today session. हे तुम्ही पाहू शकताय. Stock in the news, sorry, stock in the news काय काय हे पहा. वारी रिन्युएबल, गोदरेज प्रॉपर्टी आणि वेदांता आणि PCBL. Your bets on multi asset funds must factor in equity player. हे स्टॉक इन the news आहेत. वारी रिन्युएबल, गोदरेज प्रॉपर्टी, वेदांता, PCBL. एक आणि बाय आणि सेल सिग्नल एक पाहूया आपण कोणाला दिलेला आहे ते. इंडिया टाइम्सने. हे घ्या, बाय आणि सेल्स बुलिश आहे, बुलिश मुव्हिंग ॲव्हरेजच्या पुढे आहे. अदानी व्हॅल्यूम वाढलेला आहे 4% घेत. वोडाफोनमध्ये तुम्ही लक्ष द्या. इंजिनिअरिंग इंडिया आजमध्ये मूव मारू शकतो, व्हॅल्यूम आहे. सेंचुरी टेक्स्टाईल आहे, JP power आहे, आयरॉन इंटिशियल आहे. हे बुलिश MACDनुसार क्रॉसओव्हर आहेत बघा. ॲस्टम DMI health care 5% काल ओपन झालेला आहे, ते 5% प्रॉफिट केलेला आहे, व्हॅल्यूम आहे. सेंचुरी टेक्स्टाईल्स आहेत, आत्ता पाहिलं आपण सेंचुरी टेक्स्टाईल दोन्हीकडून आहे, बुलिश MACDL आहे आणि मुव्हिंग ॲव्हरेजनुसार सुद्धा आहे. क्वेस कॉर्प आहे, ओलेक्ट्रा ग्रीनटेक आहे, सोनाटा सॉफ्टवेअर आहे, BEML आहे. पुन्हा बुलिश स्टॉकेस्टिक, हे स्टॉकेस्टिक एक इंडिकेटर आहे, ते फार महत्त्वाचं आहे. पेटीएम बघा, पेटीएम 9% काल गेन केलेलं आहे पेटीएमने, 918. सायनायडर आहे, कोलगेट पामोलिन आहे, PTC industry आहे, शोभा आहे, श्री सिमेंट आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे चेंज झालेले आहेत कालच्या सेशनमध्ये. आज बुलिश आहे स्टॉकिस्टिकमध्ये सुद्धा, त्याला आजच्या ह्याला पॉझिटिव्ह रिव्ह्यू दिलेला आहे मित्रांनो. तर हे आज तुम्हाला बाय आणि सेल सिग्नलचे स्टॉकमध्ये टुडेचे पाहण्यासाठी आज तुम्ही रडारवर ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता मित्रांनो. तर thank you very much.